नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे महाराष्ट्र शासन वित्त विभागाअंतर्गत जे आहे नागपूर विभागामार्फत जे आहे लेखाकोश भवन या अंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जाहिरात क्रमांक तुम्ही बघू शकता शून्य एक स्लॅश दोन हजार चोवीस आहे. ही एक शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो. या संदर्भाची सविस्तर जाहिरात लवकरच जे आहे संकेतस्थळावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अंतर्गत जे आहे नागपूर विभागामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशीच जाहिरात जी आहे पुणे विभागामार्फत सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तर पुणे विभागाचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तसेच मी वरती आय बटनवरती सुद्धा त्याची लिंक देऊन देईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आता या भरती संदर्भात अधिक अशी माहिती. तर यामध्ये जे आहे पदाचं नाव त्यांनी दिलेलं आहे कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गाचं हे पद आहे. यामध्ये जे वेतनमान आहे ते एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या दरम्यान राहणार आहे. यामध्ये जे आहे प्रवर्गनिहाय जे आहे जागांचा तपशील यामध्ये दिलेला आहे. एकूण रिक्त जागा ज्या आहे या छप्पन्न आहेत. यासाठी यामध्ये जे आहे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल रिझर्वेशननुसार जे आहे यामध्ये वॅकन्सीजच्या डिटेल्स दिलेले आहे. दिव्यांगत्वासाठी जे आहे दोन रिक्त जागा आहे, ज्यामध्ये अंध किंवा अल्पदृष्टीसाठी एक रिक्त जागा आहे आणि कर्णबधिरता किंवा ऐकू येण्याकरिताची जी काही दुर्बलता आहे त्यांच्याकरिता एक रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे आरक्षणनिहाय जे आहे यामध्ये पदे त्यांना भरायची आहे. यामध्ये सदर जाहिरात जी आहे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय अधिनियम सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तसेच संबंधित शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस यांच्या अन्वये जे आहे काढण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला दुपारी पाच वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठी जे आहे विहित नमुन्यातील अर्ज शुल्क जे आहे हे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुम्ही भरू शकता. यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज शुल्क जे आहे भरू शकणार आहात. यासाठीचं जे काही हॉल तिकीटची जी लिंक आहे ही तुम्हाला संकेतस्थळावरती जे आहे पाहायला मिळेल. ऑनलाईन परीक्षा दिनांकाची माहितीसुद्धा तुम्हाला नंतर यामध्ये कळवलं जाईल. आता यासाठीची शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली मित्रांनो तर जे आहे कोणतीही डिग्री जर तुम्ही उत्तीर्ण केलेली असेल तर तुम्ही यासाठी एलिजिबल आहात. सोबतच जे आहे Marathi typing thirty word per मिनिटची तुमची कंप्लीट असली पाहिजे. जर समजा मराठी टायपिंग नसेल आणि इंग्रजी टायपिंग केली असेल तर इंग्रजी टायपिंग जी आहे ही फोर्टी वर्ड पर मिनिटची तुम्ही कंप्लीट केलेली असली पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो मराठी किंवा इंग्रजी टायपिंग जर तुमची झाली असेल तर त्या संदर्भाचं सर्टिफिकेट जे आहे हे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आता वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे की तुमचं जे वय आहे हे कमीत कमी एकोणीस वर्ष असलं पाहिजे, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे.
मागासवर्गीय प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतची सूट त्यांनी दिलेली आहे. तसेच दिव्यांग आणि अनाथ उमेदवारासाठी पंचेचाळीस वयोमर्यादा जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे परीक्षा शुल्क त्यांनी सांगितलं आहे, जे की खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये तसेच राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं राहणार आहे. यामध्ये माजी सैनिक यांच्यासाठी जे आहे परीक्षा शुल्क जे आहे माफ करण्यात आलेलं आहे. या संदर्भात सविस्तर माहितीची जी काही जाहिरात आहे दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जे आहे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच यासाठीची ही शॉर्ट नोटीस जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तर यासाठीची अप्लाय लिंकसुद्धा ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला तेथे प्रोव्हाइड करून दिली जाईल. तसेच सविस्तर जाहिरातची लिंकसुद्धा तुम्हाला तेथे उपलब्ध करून दिली जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.